नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत जिजामाता डेरी फार्म शकीलभाई शेख यांच्या गोठ्यावर आणि त्यांच्या गोठ्याहून आज ह्या दोन टॉपच्या म्हशीची खरेदी झालेली आहे. तरी आपण त्यांना विचारू व्यवहार कसा झाला, काय झालं, कसं, संपूर्ण माहिती घेऊ. शकील भाई नमस्कार.
नमस्कार.
कुठून शेतकरी आले ते आपल्याकडे आज?
भाऊ, तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा.
भाऊ सांगा.
सांगा नाव, गाव.
बोला ना, बोला.
मी सचिन हनुमंत गोरे, चिंचोली काजळे, तालुका औसा, जिल्हा लातूर. इथून शकीलभाईच्या व्हिडिओ बघून, युट्यूबला आणि रील्सला बघून शकीलभाईला कॉन्टॅक्ट करून आम्ही घोडेगावला आलो. शकीलभाईने आम्हाला, शकीलभाईकडून आम्ही दोन म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
दोन म्हशी टॉपच्या खरेदी केल्या तुम्ही?
टॉपच्या केलेल्या आहेत.
भाऊ, व्यवहार कसा वाटला शकील भाईचा?
चांगला आहे.
कधी आलते तुम्ही?
आम्ही गुरुवारी आलो होतो दुपारा.
शुक्रवारी बाजार होता, तुम्ही गुरुवारी आले. तुमच्या राहण्याची वगैरे सगळी सोय व्यवस्थित झाली का?
हा, व्यवस्थित.
प्रामाणिकपणे सांगा, लोक आपल्याकडे गुरुवारी येत असते.
हो हो
राहण्याची वगैरे जेवणाची सगळी सोय झाली?
झाली झाली.
आणि तुम्हाला ज्या आवडल्या त्याच म्हशी खरेदी झाल्या. काय सांगता शेतकऱ्याला?
काय नाही, समोरासमोर व्यवहार झाला, व्यवहार चांगला झाला.
काय अडचण?
नाही नाही.
काही बळजबरी?
नाही नाही.
भाऊ, काय वाटली का बळजबरी?
नाही नाही.
भाई तुम्हाला?
नाही नाही.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, हे लातूर जिल्ह्यातील शेतकरी आले होते आणि यांनी शकील भाईकून टॉपच्या दोन क्वालिटीच्या वाघिणी खरेदी केल्या. शकील भाई, म्हैस सोडून दाखव एकदा.
म्हैस पहा ना,
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 15+ दूध क्षमतेची म्हैस आहे. हरियाणापेक्षा स्वस्त आणि उच्च क्वालिटीच्या म्हशी आज आपल्या मार्केटमध्ये आणि शकील भाई शेख यांच्या गोठ्यावर विक्रीसाठी असतात. आठवडाभर त्यांच्याकडे म्हशी विक्रीला असतात. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या व्यवस्थित गाडीत भरून सगळ्या सुविधायुक्त म्हशी आज आपल्या डेअरी फार्मवर, जिजामाता डेअरी फार्मवर विक्रीसाठी. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, ऑर्डर क्वालिटी पाहू शकता. 15 लिटर दूध क्षमतेची म्हैस, पंजाब हरियाणापेक्षा स्वस्त आणि उच्च क्वालिटीची म्हैस शकील भाई शेख यांच्या जिजामाता डेअरी फार्महून खरेदी झालेली. पाहू शकता, शेतकऱ्याबद्दल तळमळ, व्यवस्थित गाडीत भरून एकदम खात्रीशीररित्या गोठ्यातून आज शेतकऱ्याच्या घरी जात आहे म्हैस. ही दोन नंबरची म्हैस पाहू शकता. भाई, हिची दूध क्षमता किती आहे?
तिची 20 लिटरची.
अंदाजे किंमत?
विचार ना शेतकरी बांधव.
हो, काय किमतीची ही कशी घेतली? जवळ जा म्हशीच्या.
ते मार्केटमध्ये 2.20 ला चालवता विषय.
हा हा
शकीलभाईने आम्हाला 1.70 मध्ये घेऊन दिली.
ओ, पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 20 प्लसची आणि तिसऱ्यांदा खाली होणारी म्हैस फक्त किती?
1,70,000.
1,70,000ला खरेदी झालेली. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम व्यवस्थित गॅरंटेड अशी अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत आज शकील भाई यांनी एकदम प्युअर हत्ती, मार्केटचा बाप. हो, इथे इथे मार्केटची बाप म्हैस आहे, पाहू शकता, एकदम गॅरंटेड.
फोटो बी घ्या बरं तिथे.